नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत, ते तिन्ही हंगामामध्ये जी काकडीची काकडीची लागवड करत असतो, म्हणजे तुमचा अ, खरीपमध्ये लागवड करतोय, रब्बीमध्ये लागवड करतोय, काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा काकडीची लागवड करतात. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडून चुका काय होतात की बाबा व्हरायटी सिलेक्शन, म्हणजे शेतकरी बऱ्याच वेळा मार्केटचा अभ्यास करत नाही. तुम्हाला लोकल मार्केटला विकायचं आहे का तुम्हाला मोठ्या मार्केटला काकडी विक्रीसाठी द्यायची? तर काय होतं की <clears throat> मार्केटमध्ये असंख्य व्हरायटी आहेत, पण बऱ्याच वेळा न- शेतकऱ्यांकडून कन्फ्युजन होतं की व्हरायटी कोणती निवडावी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी व्हरायटी पाहणार आहोत त्या कलर सीडची व्हरायटी, त्या व्हरायटी व्हरायटीविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मी त्याचं त्या शेतकऱ्यांनी व्यवस्थापन कसं केलं, त्याला खत व्यवस्थापन कसं केलेलं आहे, त्याला रोगकीड व्यवस्थापन कसं केलेलं आहे, किंवा अं, ज्यावेळेस शेतकरी काकडी लावणार तर काकडी लावत असताना शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. जयसिंग नागू इंगळे, ताल पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला मला सांगा, अ, काकडीची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
पाच वर्षापासून.
आता पाच वर्षामध्ये पहिले चार पाच वर्ष मी मला सांगताय की काकडी शेती करता, तर पहिल्यांदा तुम्ही जी व्हरायटी लावायचा काकडीच्या, तर त्या काकडीच्या व्हरायटी कोणत्या लावायचा?
हा. प पहिली शायनी, आणखीन नेत्रा,
मला सांगा, ह्या प्लॉट मधली जी व्हरायटी कोणती?
कलश शालू.
कलसची शालू व्हरायटी.
हो.
तर आता मला सांगा, ह्या काकडीची लागवड तुम्ही किती दिवसापूर्वी केली?
ही मला वाटतं दीड दीड ते पावणे दोन महिने झाली.
दीड ते पावणे दोन महिन्यापूर्वी याची लागवड केली.
हो.
तर आता ह्या म- ह्याचे काकडीची तोडे किती झालेली आतापर्यंत? या नऊ दहा तोडे झालेले.
नऊ दहा झाली की. हो.
मला सांगा, ही जी व्हरायटी तुम्ही सांगितलं कलर सीडची शालू व्हरायटी, मार्केटमध्ये ह्याला दर कसा आहे आणि आतापर्यंत तुम्ही जी व्हरायटी करत होता, आतापर्यंत तुम्ही काकडीची शेती करत होता, तर तुम्हाला बदल काय वाटला?
हां. हां. नाही, हिला उत्पन्न चांगले आहे ना.
काकडी उत्पादन चांगले.
हो, हिला.
आता म- ज्यावेळेस तुम्ही काकडीची लागवड करायला ठरवलं तर त्याची अं, पहिल्यांदा मशागत असेल किंवा जो बेसल डोस भरला आपण मल्चिंग मध्ये, तर मल्चिंग मध्ये कोणता बेसल डोस भरला आणि किती मायक्रॉनचा यामध्ये मल्चिंग पेपर वापरलेला आहे?
हा.
बेसल डोस काय भरला त्याला?
याला कोंबड खत आणि स- एक आपलं चोवीस चोवीसचं मा महाधनचं टाकलेलं आहे.
किती क्षेत्र किती आहे?
पंधरा भांडे.
मी थोडक्यात तीस गुंठे.
हो, तीस गुंठे.
तीस गुंठ्यासाठी तुम्ही महाधनच्या किती बॅगा वापरल्या होत्या?
महाधनच्या दोन बॅगा वापरल्या होत्या.
आणि त्यामध्ये कोंबड खत किती वापरलं त्याला?
कोंबड खत एक टायलीला थोडं कमी गेलं.
हम्म. एक ट्रॉली थोडक्यात कोंबड खत वापरलं.
एका टायलीला. हो हो, एक टायली.
आणि तसं व्यवस्थित बुजून घेतलं नंतर त्यावर किती मायक्रॉनचा पेपर अंतरला होता यामध्ये?
याला पंचवीस मायक मायक्रॉनचा आणि चार फुटी रुंदी.
बरं, प- पंचवीस मायक्रॉनचा पेपर होता.
हो.
मला सांगा, लागवड करत असताना आता जी लागवड केली, लागवडी सफिशियंट अंतर, म्हणजे तुम्ही आता मी प्लॉट मध्ये पाहतोय की थोडीशी गर्दी बी झालेली आहे आणि आता पूर्ण वेलेलं वेल एकदम अं, चिकटलेले आहेत.
हां. चिकटलेली इथे.
तर लागवडीचे जे अंतर आहे हे दोन बेड मधलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर किती?
ही सात फूट असेल, सात.
दोन बेड मधलं अंतर सात फूट आणि दोन रोपातलं अंतर
हो.
ते असेल की दीड फूट, दीड फुटाच्या आसपास, दीड ते दोन.
झिगझॅग लावलेलं आहे काही?
हो, डबल लाईन आहे. हो हो.
डबल लावलेले. मला सांगा आता अं, तुम्ही ज्यावेळेस काकडी लागवड केली तर लागवड करत असताना अं, तीस गुंठ्यासाठी ही जी पंचवीस ग्रामची पाऊच असतो तर किती त्याला पाऊस लागलेले येते?
हां. हम्म. म्हणजे पुड्या काय?
हा, पुढे किती लागलेले आहे?
पुड्या सात पुड्या लागल्या.
अं, एक हजार अं, स्व- थोडक्यात पंचवीस ग्रॅम मध्ये एक हजार बे असतात आणि तुम्हाला ते सात लागलेले आहेत.
हम्म. हो, सात.
मला सांगा अं, लागवड केल्यानंतर अं, जे खत व्यवस्थापन असेल किंवा फवारण्यांचं हे तुमचं नियोजन कसं असेल?
हम्म.
तुम्ही किती दिवसाला त्याला फवारणी करायचा किंवा किती दिवसाला त्याला वॉटर सोल्युबल खत ही सोडली जायची, पाण्यातली खतं?
आठ आठवड्यातनं दोन वेळा फवारणी असायची.
आठ दोन वेळा.
हो.
आणि पाण्यातली जी खतं आहेत ही खतं किती दिवसाला तुम्ही सोडता याला?
त्याला आठ आठवड्यातनं एक दोन वेळा सोडतोच की आम्ही.
आठ दोन वेळा.
हो.
अ, शेतकरी मित्रांनो, काकडी पिकामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या चुका होतात की जी वॉटर सोल्युबल खतं असतील किंवा बे- काही शेतकरी बेसल डोस वापरत नाहीत, काही शेतकरी त्यामध्ये बेसल डोस वापरतात, पण वॉटर सोल्युबल खतं हा महत्वाचा रो रोल त्यामध्ये प्ले करत असतात. कारण का काकडी पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या चुका होतात, चुकामध्ये शेतकरी त्याला कॅल्शियम आणि बोरॉन कमी देत असतो. का त्याचा परिणाम असा होतो की अ, जी का काकडी वाकडी होणे किंवा पिवळी पडून अ, काकडीची मर होणे, शेतकरी त्यामध्ये चुका करत असतात.
हम्म.
कारण का आठवड्यातून तुम्ही अ, दोनदा, बरेच शेतकरी एकदा कॅल्शियम नायट्रेट देतात, पण आठवड्यात तुम्ही दोनदा कॅल्शियम नायट्रेट त्याला देणं गरजेचं आहे. प्लस तुम्ही आठवड्यात त्याला बोरॉन देणं गरजेचं आहे. कारण का मायक्रोन्युट्रिएंट हे मिठासारखं आहे. जसं आपल्या जेवणामध्ये आपण मीठ वापरतो, थोडं थोडं मीठ वापरतो, तसं सेम काकडी पिकामध्ये, वेलवर्गी पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनचा रोल हा महत्वाचा रोल आहे. मला सांगा, ज्यावेळेस अं, तुम्ही काकडी लागवड केली तर लागवडीनंतर पहिला तोडा हा किती दिवसांनी झालेला आहे?
हम्म. पहिला थोडा झाला की चा पंचेचाळीस दिवसात झाला.
पहिला तोडा पंचेचाळीस दिवसामध्ये.
हो.
आणि तोडा हा तुम्ही किती दिवसाला करता आता?
तोडा हा एक दिवस मध्ये गॅप देतो.
एक एक दिवस एक दिवस मध्ये गॅप देता आणि नंतर तोडा
हो, तिसऱ्या दिवशी आज तोडला की परवा दिवशी तोडायचा.
एक दिवसाआड थोडक्यात.
हो, दिवसाड दिवसाड.
आता या पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये अं, पहिल्या तोडा थोडक्यात पहिला ओलांडा थोडा कमी सापडतो, पण अं, जो तिसऱ्या तोड्यापासून आता तुम्ही सांग नऊ दहा नऊ दहा तोडे झाले, तर आतापर्यंत अं, माल किती निघलेला आहे आणि अं, आता क्लायमेट चालू मध्ये खराब आहे, मग तुम्हाला उत्पादनामध्ये थोडासा अं, तफावत जाणवते का?
हो. हो. हम्म. उत्पन्न आता तर सध्या चांगलं उत्पन्न आहे बरं का. पहिलं म्हणजे कसं, पहिल्या तोड्याला दोन दोनच कॅरेट गावली होती मागून, नंतर मग अशी वाढत वाढत टप्प्याटप्प्याने आता फार पंचवीस तीस कॅरेटवर गेलेले.
बर बर हा. बर अं, तोड्याला म्हणजे अं, तीस कॅरेट अं, किती किलोचं कॅरेट राहते ते?
हो, आता आता वीस बावीस किलो बसतं की कॅरेट.
बर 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 म्हणजे पाचशे ते सहाशे किलो थोडक्यात माल अं, निघतोय ना.
हम्म. हो.
मला सांगा आता मार्केटमध्ये या काकडीला मागणी कशी आहे? तुम्ही लोकलला विकताय का मोठ्या मार्केटला काकडी विकताय?
ना, आम्ही इथं सासवड मार्केटलाच, म्हणजे इथं विकतो आम्ही ठोकणीच.
म्हणजे अं, सासवडला मा- मार्केटला जी विक्री होती.
हो.
आता महत्वाचा प्रश्न, अं, तुम्हाला ही व्हरायटी कशी वाटली? बाकीच्या व्हरायटी तुम्ही आता चार तुम्ही सांगता की चार ते पाच वर्षाला तुम्ही अं, काकडी लागवड करताय, पण कलश सीडची तुम्ही शालू जी व्हरायटी आहे, ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला वेगळे पण काय वाटलं?
हम्म. वेगळं पण ह्याला एवढंच की उत्पन्न जास्त निघते.
उत्पादन जास्त आहे आणि कलर बाकीचे काय होतात, ब- बऱ्याच वेळा व्हरायटीमध्ये असं होतं की पाच ते सहा तोडे झाले, जो वरचं ग्लेझिंग असते किंवा जो पोपटी कलर आपण म्हणतो तो काय होतं पांढरट काकडी होतात.
हो. हा हा
तर ह्याच्यामध्ये तुमचा नऊ दहा तोडे तुम्हाला असं कलर थोडासा डाऊन झालेला वाटतोय का हाय असाच कलर आहे पहिल्यापासून?
कलर आहे असाच आहे. जी जी समजा उन्हात जी बाहेर काकडी पडती ना तिचा कलर थोडा चेंज होतो.
हम्म, हम्म.
जी सावलीला आत काकडी आहे, तिचा कलर नाही चेंज होत.
चालू मध्ये काकडीमध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत आता?
प्रॉब्लेम थोडंसं नकळत थोडीशी क ही वाटते, कडवट वाटते जरा कळत.
क्लायमेट चेंजेस होत असल्यामुळे.
हो.
आता तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की तुम्हाला काकडी लागवड करायची तर काकडी लागवड क- करत असताना बाकी शेतकऱ्यांना तुम्हाला काय सल्ला द्याल की बाबा तुम्ही कोणती व्हरायटी सिलेक्शन करू शकता?
हम्म. मग हीच की आपली क्लचचीच की चांगली का व्हरायटी.
शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर काकडीच्या व्हरायटी आहेत, पण जर तुम्हाला जर काकडीची व्हरायटी लावायची असेल तर तुम्ही कलर सीडची शालू म्हणून व्हरायटी लावू शकता. ते आता शेतकऱ्यांनी तुम्ही ऐकले की नऊ ते दहा तुडे झालेत आणि अं, जो कलर आहे कलर चांगला आहे, ग्लेजिंग चांगली आहे, मार्केटला त्याला उठाव सुद्धा चांगला आहे आणि काकडीची मीडियम साईज आहे, त्यामुळे मार्केटमध्ये घे- घेणारा ग्राहक सुद्धा चांगली काकडी अं, घेतोय.
हम्म.
दुसरी गोष्ट, त्याला सेल्फ लाईफ चांगली आहे. कोणतीही ज्यावेळी शेतकरी परचेस करत असतो, थोडक्यात अं, विक्री करत असतो, तर घेणारा ग्राहक काय करत असतो की बाबा त्याची एक शेल्फ लाईफ, थोडक्यात त्याची टिकवण क्षमता ह्या काकडीची चांगली आहे. आणि जर तुम्हाला काकडी लागवड करायची असेल तर तुम्ही तिन्ही हंगामामध्ये अ, या काकडीची लागवड करू शकता. मला सांगा, या काकडीचं ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन केलेलं आहे, त्याचं खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल किंवा रोगकीड व्यवस्थापन असेल, तर अ, ह्याचं मॅनेजमेंट तुम्ही अ, सल्ला कुणाकडून घेतला होता आणि ह्याचं व्यवस्थापन करताना तुम्हाला कुणाची मदत झालेली?
हम्म. हा. अ, स- हा, शेती उद्योग सासवड, शुभम जगताप यांच्या ह्यानी मार्गदर्शनाने.
हम्म, हम्म. त्यांच्या मार्गदर्शन आणि बियाणं ते तिथूनच परचेस केलं होतं का तुम्ही?
हो, त्यांनीच शु- शुभम जगताप यांच्या आणि शेती उद्योग.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काकडी लागवड करायची असेल तर तुम्ही खरीपमध्ये आहे काकडीची लागवड करू शकता, विदाऊट तारकाठी सुद्धा करू शकता. प्लस काही शेतकरी तारकाठी करतायत आणि काही शेतकरी अ, व- हिवाळ्यामध्ये सुद्धा काकडीची लागवड करतायत, काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा लागवड करतात. म्हणजे तिन्ही हंगामासाठी ही काकडी लाग लागवडीसाठी अगदी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काकडी पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कलश सीड्सच्या कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. जर तुम्हाला बियाणं पाहिजे असेल, काही तुम्हाला रोप पाहिजे असतील, काही नर्सऱ्यांचा कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.